कधी सतरा अठरा वर्षाच्या मुलाला एखाद्या ग्रुपचा अध्यक्ष झालेला पाहिलंय का? आता हा मुलगा तुम्हाला रीलमध्ये हमखास दिसतो. तसं पाहायला गेलं तर रीलसाठी कुणीही काहीही करू शकतं आणि या मुलानं चक्क रीलवरून समाजसेवा करायला घेतलीये. बरं, आता हा मुलगा ज्या ग्रुपचं नाव सांगतो तो ग्रुप नेमका कोणता आणि तो कसा सुरू झाला, या मुलाचं नाव काय आणि या मुलाला खरंच या ग्रुपशी काही संबंध वगैरे आहे का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यातला तो मुलगा त्याच्या कॉलच्या सगळ्यात अगोदर एक वाक्य बोलतो.
हा Bhaiya Gaikwad बोलतो, the king maker group अध्यक्ष.
हॅलो, मी Bhaiya Gaikwad बोलतोय, the king maker ग्रुपचा अध्यक्ष. सध्या सोशल मीडियाला या पोरानं धुमाकूळ घातलाय. पण तुम्हाला माहिती आहे का की King Maker Group हा भैया गायकवाडचा नाही? मग King Maker Group आहे कोणाचा आणि हा ग्रुप बनवण्यामागं विजन काय होतं, यात Bhaiya Gaikwad त्यामध्ये कसा जोडला गेला? गेल्या काही वर्षात इंस्टाग्रामच्या रील्स, यूट्यूब शॉर्ट्सवर ट्रेंड सुरू झालेत. मग कंटेंट क्रिएटर असोच नाहीतर सामान्य माणसं, त्यांनी हे ट्रेंड्स फॉलो करायला सुरुवात केली. आता ट्रेंड येतो म्हणजे त्यामागे कोणीतरी ट्रेंड सेटर असेल. Bhaiya Gaikwad असंच काहीतरी काम करतो. आजकालच्या पोरांना जशा रील्स अपलोड करायची सवय आहे तसंच काहींना या भैया गायकवाडचं सुद्धा आहे. समाजसेवा करायला सुरुवात केली आहे त्यानं. त्याच्या या सो कॉल्ड समाजसेवेची पहिली रील ही तेरा मे रोजी व्हायरल झाली. त्यात त्यानं फायर ब्रिगेडला फोन करून मालेगावला फायर ब्रिगेडची गाडी पाठवायची मागणी केली. तो म्हणाला, Bhaiya Gaikwad बोलतोय, the king maker संघटनेचा अध्यक्ष. ते मालेगावला आग लागलीये, तिथं अग्निशामक दलाची गाडी पाठवा लवकर आणि मी येतोय तिथं. त्याच्या या रीलला एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार लाईक्स आलेत आणि व्ह्यूजच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्या रीलवर सहा लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आलेत. त्याची आणखीन एक रील ज्यात तो एका व्यक्तीला फोन लावतो आणि त्याला म्हणतो, दादा कुठे आहे? मला सिन्नरवरून फोन आला होता दोन तीन सर लोकांचा, तुमच्या शाळेचे पत्रे गळतायत, तुम्ही ते दुरुस्त करण्याचं मनावर घेताय की नाही, नाहीतर मी येतो तिथं. त्याच्या या रीलला सुद्धा सहा लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आलेत. त्यानं एका रीलमध्ये तर पार हद्दच पार केली. एका शिक्षकाला फोन करून म्हणतोय की सर, त्या विद्यार्थ्याला फोन आला होता, तुम्ही त्याला नापास कसं केलं? त्यावर शिक्षक म्हणतो त्यानं पेपर लिहिला नसेल नीट. पण आपला भैया म्हणतो, असं कसं सर, तुम्ही त्याला ऍडमिशन घेताना पास करून देऊ म्हणाले होते. आता याची समाजसेवा त्याच्याच गळ्याशी आली नाही म्हणजे मिळवलं. साध्या शाळेसारख्या विषयात सुद्धा पोरं जर याला फोन करत असतील पासिंगसाठी तर मग जरा अवघड आहे. आता भैया गायकवाडच्या रीलचा व्ह्यूज येत आहेत, तसंच त्यानं बत्तीस हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स सुद्धा मिळवलेत. पण त्याच्या सो कॉल्ड समाजसेवेच्या रीलमुळे तसा तो भरपूर ट्रोलही झालाय. त्याच्या रील्स खाली हजारो कमेंट्स येतात आणि त्या कमेंट्स वाचून माणसं हसून हसून मरतात. तसंच मराठी कॉन्टेंट क्रिएटर्सही त्यांच्या रीलच्या माध्यमातून त्याला ट्रोल करतायत.
पण आता प्रश्न असा आहे की हा King Maker Group Bhaiya गायकवाडचा नाही, मग तो आहे कोणाचा? तर आता King Maker Group बद्दल जाणून घेऊयात. तुम्ही शिवशाही पैठणी उद्योग समूहाचं नाव नक्कीच ऐकलं असेल किंवा मग इंस्टाग्रामवर शिवशाही पैठणीच्या रील्सही पाहिल्या असतील. Yeola पासून सुरू झालेल्या या शिवशाही पैठणीचा प्रवास सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे. ठाणे, दादर, कल्याण, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, परभणी, कराड आणि नारायणगाव अशा या ठिकाणी या उद्योग समूहाच्या शाखा आहेत. जानेवारी दोन हजार पंधरामध्ये शुभम नाकोल या नावाच्या एका तरुणानं अवघ्या एकोणीसाव्या वर्षी या उद्योग समूहाची सुरुवात केली होती. शुभम नाकोल याच्या जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर ते आज एक यशस्वी उद्योजक आहेत. शुभम नाकोल यांनी दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यात the king maker ग्रुपची स्थापना केली. आजकालची तरुण पिढी गुन्हेगारी क्षेत्राकडे मोठ्या प्रमाणात वळते. रील्सवर गुन्हेगारी पसरवणाऱ्यांना, गुन्हेगारांना आपला आदर्श मानते. त्यामुळे तरुण पिढीनं गुन्हेगारीकडे न वळता उद्योग क्षेत्राकडे वळावं यासाठी किंग मेकर ग्रुपची स्थापना करण्यात आली होती, असं नाकोल यांनी स्पष्ट केलंय. तसंच ग्रुपमध्ये फक्त सोळा ते पंचवीस वयोगटातील मुलं असतील असा सुद्धा त्यांचा हेतू होता. त्यानुसार नाकोल हे पोरांना इन्स्पायर सुद्धा करायचे. हे झालं शुभम नाकोल यांच्याबद्दल. पण मग या भैया गायकवाडची शुभम नाकोल यांच्याशी भेट केव्हा झाली? तर त्यांच्या Yeola तल्या शिवशाही पैठणी दुकानात गणेश नागपुरे नावाचा एक मुलगा काम करायचा. हा मुलगा भैया गायकवाडचा मित्र आहे. त्यानंच भैयाला शुभम नाकोलची भेट घालून दिली आणि अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नाकोलनं गोरक्षनाथ उर्फ भैया गायकवाडला the king maker ग्रुपचा धामोळ गावाचा अध्यक्ष केलं. The king maker ग्रुपचा उद्देश तरुणांना उद्योग क्षेत्राकडे वळवायचा होता, पण आपल्या भैया भाऊला तो उद्देश कळला नाही. त्याच्याकडे पद आल्यानंतर तो कोणालाही फोन करून त्याची हौशी, समाजसेवेची हौस भागवायला लागला आणि त्याची रील सुद्धा अपलोड करायला लागला. आता सध्या Bhaiya Gaikwad ट्रेंडिंगला सुरू आहे, त्याला प्रसिद्धी देखील मिळते. ही सगळी गोष्ट खरी, पण दुसऱ्या बाजूला विचार केला तर शुभम नाकोल यांनी तरुणांना गुन्हेगारीकडे न वळता उद्योग क्षेत्राकडे आकर्षित करण्यासाठी the king maker group बनवला होता. पण भैया गायकवाडमुळे नाकोल यांच्या विजनला पुरता फटका बसलाय. त्याचं होतंय असं की हा Bhaiya Gaikwad कोणालाही फोन करून त्रास देणार, त्याची रील बनवणार, पण मुळात the king maker group ज्या उद्देशासाठी सुरू झाला होता त्याचा उद्देश जर या भैया गायकवाडनं एंटरटेनमेंट म्हणून करून टाकला तर नाकोल यांचं नुकसान ठरलेलंच आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी अनेक जण वेगवेगळे मार्ग अवलंबतात, पण या सगळ्याच्या मागे जर मूळ हेतूच हरवून गेला तर त्याचा परिणाम हा संपूर्ण गटावर होतो. The king maker ग्रुपचं उद्दिष्ट तरुणांना प्रेरणा देण्याचं होतं, त्यांना व्यवसायाकडे वळवण्याचं होतं. पण Bhaiya Gaikwad सारख्या व्यक्तींना त्या ग्रुपचं नाव समाजसेवेच्या नावाखाली फक्त एक सोशल मीडिया स्टंट म्हणून वापरायला सुरुवात केली आहे.
Bhaiya Gaikwad नं सोशल मीडियावर मिळवलेली प्रसिद्धी काही काळ टिकेलही, पण त्यामुळे the king maker ग्रुपचं खरं विजन झाकोळलं जातंय. शुभम नाकोल यांचं तरुणांना गुन्हेगारीपासून वाचवून त्यांना उद्योजकतेच्या मार्गावर नेण्याचं स्वप्न या प्रकरणांमुळे धोक्यात आलंय. त्यामुळे कोणतीही जबाबदारीची भूमिका स्वीकारताना ती केवळ प्रसिद्धीसाठी नाही, तर त्या पदाच्या गरिमेला साजेसं वर्तन करणं अपेक्षित असतं. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Bhaiya Gaikwad नावाचा हा मुलगा समाजसेवेच्या चुकीच्या पद्धतीने देखावा करतोय हे तर आपल्याला कळतच असेल, पण त्याच्या याच गोष्टीमुळे त्याचा दिखावेपणा सोडला तर काही चांगलं होऊ शकतं का? Bhaiya Gaikwad इंस्टाग्रामवर the king maker ग्रुपचा अध्यक्ष म्हणून जी काही अक्कल उधळतोय, त्याऐवजी शुभम नाकोल यांनी या भैया गायकवाडलाच कुठेतरी नोकरीला चिटकून दिलं तर, किंवा बिझनेसचे धडे दिले तर या भैया गायकवाडमध्ये काही फरक पडेल का? हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.